श्रावणात राशीनुसार करा महादेवाची पूजा, जाणून घ्या कोणत्या राशीच्या लोकांनी काय करावे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. राशीनुसार श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करून तुम्ही तुमच्या कुंडलीमध्ये असलेल्या ग्रहांचा नकारात्मक प्रभाव कमी करू शकता. श्रावण महिना 5 ऑगस्टपासून सुरू होणार असून 3 सप्टेंबर 2024 रोजी संपेल. श्रावण महिन्याला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे. शिवभक्तांसाठी श्रावण महिना हा सर्वात पवित्र मानला जातो. हा महिना भगवान शंकराच्या उपासनेसाठी खूप चांगला मानला जातो. राशीनुसार श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करून तुम्ही तुमच्या कुंडलीमध्ये असलेल्या ग्रहांचा नकारात्मक प्रभाव कमी करू शकता. मेष रास. श्रावण महिन्यात मेष राशीच्या लोकांनी भगवान शंकराची पूजा करताना नागेश्वराय नमः मंत्राचा जप करावा. वृषभ रास. श्रावण महिन्यात वृषभ राशीचे लोक चमेलीची फुलं वाहून भगवान शंकराची पूजा करू शकतात. यासोबतच रुद्राष्टकाचे पठण करावे. मिथुन रास. श्रावण महिन्यात मिथुन राशीच्या लोकांनी भगवान शंकराला धोत्रा, भांग अर्पण करावा. यासोबतच ओम नमः शिवायचा जप करावा. कर्क रास. श्रावण महिन्यात कर्क राशीच्या लोकांनी भांग मिश्रित दुधाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. यासोबतच रुद्राष्टक पठण करा. सिंहरास. श्रावण महिन्यात सिंह राशीच्या लोकांनी भगवान शंकराला लाल रंगाची फुले अर्पण करावीत आणि शिवचालिसाचे पठण करावे. कन्या रास. श्रावण महिन्यात कन्या राशीच्या लोकांनी शिवलिंगाच्या पूजेमध्ये बेलपत्र, धोत्रा, भांग इत्यादी साहित्य अर्पण करावे. तूळ रास. श्रावण महिन्यात तूळ राशीच्या लोकांनी मिश्रीयुक्त दुधाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. तसेच भगवान शंकराच्या सहस्त्रनामांचा जप करावा. वृश्चिक रास. श्रावण महिन्यात वृश्चिक राशीच्या लोकांनी गुलाबाची फुले वाहून भगवान शंकराची पूजा करावी. तसेच रोज रुद्राष्टक पठण करावे. धनुरास. श्रावण महिन्यात धनुराशीच्या लोकांनी पहाटे लवकर उठून पिवळ्या फुलांनी भगवान शंकराची पूजा करावी. भगवान शंकराला प्रसाद म्हणून खीर अर्पण करा. मकर रास. श्रावण महिन्यात मकर राशीच्या लोकांनी धोत्रा, भांग, अष्टगंध इत्यादींनी भगवान शंकराची पूजा करावी. यासह पार्वतीनाथाय नमः या मंत्राचा जप करावा. कुंभरास. श्रावण महिन्यात कुंभराशीच्या लोकांनी उसाच्या रसाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. यासोबतच शिवाष्टक पठण करावे.
मीन रास. श्रावण महिन्यात मीन राशीच्या लोकांनी शिवलिंगावर पंचामृत, दही, दूध आणि पिवळी फुले अर्पण करावी. यासोबतच पंचाक्षरी मंत्र नमः शिवायचा 108 वेळा चंदनाच्या माळेने जप करावा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये जय शिवशंकर लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.